भारतीय बौद्ध महासभा गत 9 वर्षांपासून प्राध्यापक प्रकाश बोरकर यांच्या नेतृत्व रविवारच्या बुद्धवंदनेचा उपक्रम यशस्वीपणे राबवित आहे. विज्ञान युगात बौद्ध धम्माचा आधार तर्क, अनुभव व विवेक यावर आहे. सामाजिक असमानता, जातीय हिंसा, आर्थिक दडपशाही यावर बौद्ध धम्माची शिकवण खऱ्या अर्थानं उत्तर ठरते. तेव्हा मानवतावादी धम्म चळवळ पुढे नेण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मातृसंघटना बळकट करावे लागतील, असं प्रतिपादन समता सैनिक दलाचे सुरेश दहाटे यांनी केलंय. भारतीय बौद्ध महासभा बडनेरा AMRAVATI महानगरतर्फे आयोजित करण्यात आलेली रविवारची 360वी बुद्धवंदना लुंबिनी बुद्ध विहार, लकडगंज, नवी वस्ती, बडनेरा येथे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश बोरकर, पर्यटन व प्रचार सचिव नयन मोंढे, बडनेरा शहर माजी अध्यक्ष शांताराम गेडाम, नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष मदन मेश्राम, बडनेरा शहराध्यक्ष केडी सांबारे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी बुद्धवंदना सामूहिकरित्या पठण करण्यात आली आहे. बुद्धविहारांमध्ये महिला मोठ्या संख्येने दिसून येतात, मात्र धम्म चळवळीला पुढील पिढीपर्यंत पोहोचविण्याकरता युवकांनी मोठ्या संख्येने तर रविवारी विहारात यावे. विहारात येऊन धम्म चळवळी संदर्भातील तसंच समाजापुढील जी नवीन आव्हाने आहेत त्यावर सविस्तर चर्चा करून सोडविण्यासाठी युवकांनी मोठ्या संख्येने पुढे येण्याचं आवाहन भारतीय बौद्ध महासभेचे नयन मोंढे यांनी केलंय. कार्यक्रमाचं संचालन कार्यालयीन सचिव राहुल शेंडे तर आभार महिला आघाडी कोषाध्यक्ष मालती मेश्राम यांनी मानले आहेत. कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता बौद्ध उपासक उपासिका यांनी सहकार्य केलंय. Bureau report, RCN news.